नमस्कार मित्रांनो, तुम्हाला दिवाळीच्या ॲडव्हान्समध्ये हार्दिक शुभेच्छा. आजचा महत्त्वाचा विषय मुद्दा मी घेतलेला आहे की या वर्षीचं लक्ष्मीपूजन म्हणजे दोन हजार पंचवीसचं जे लक्ष्मीपूजन आहे ते कधी करावं? कारण मला रोज चार पाच फोन येतात, मेसेज टाकतात लोक, का कधी करायचं नाही का? कारण वीस तारखेला की एकवीस तारखेला, कारण दोन्ही दिवस अमावस्या आहे. वीस तारखेला दुपारी अमावस्या लागते, मग लोकांना वाटतं मग संध्याकाळी अमावस्या म्हणजे वीस तारखेला करणं शुभ राहील नाही का? एकवीस तारखेला संध्याकाळी अमावस्या नाही आहे, मग वीस तारखेला अमावस्येला लक्ष्मीपूजन संध्याकाळचं झालेलं हे म्हणजे बरोबर आहे असं बऱ्याच जणांना वाटतं. शास्त्र समजून न घेतल्यामुळं असं गैरसमज होतो. आणि कित्येक लोक आहेत की प्रत्येक सणामध्ये मानसिक गोंधळ व्हावा याचा प्रयत्न करण्यासाठी सोशल मीडियावर वेगवेगळी मतं टाकतात की त्याच्यामुळे लोकांमध्ये गोंधळ व्हावा आणि आपल्याला नक्की सणवार कधी करायचं याच्याबद्दलचं त्यांच्या मनातले द्विधा मनस्थिती निर्माण आहे. पंचांगात कॅलेंडरला काय दिलेलं आहे की एकवीस तारखेला लक्ष्मीपूजन करा. मग आपल्यापेक्षा त्यांना जास्त समजतं ना पंचांग करताना, तर त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवा. कालनिर्णयमध्ये पंचांगानुसारच छापलं जातं. त्यामुळे कालनिर्णयावर पण एकवीस ऑक्टोबर हेच तुम्हाला लक्ष्मीपूजनाची तारीख दिलेली आहे. तरीही स्वतःचं डोकं चालून काही लोक वीस ऑक्टोबरला करा, कारण त्या दिवशी रात्री अमावस्या आहे. रात्री अमावस्या आहे बरोबर आहे, पण शास्त्र तुम्हाला जर माहिती नसेल तर काय करावं? वीस ऑक्टोबरला दुपारी अमावस्या लागते, ती एकवीस ऑक्टोबरला दुपारी तीन पंचावन्नपर्यंत आहे. मग शास्त्र काय आहे की वीस तारखेची अमावस्या ही प्रदोषयुक्त आहे, म्हणजे वीस तारखेला रात्री प्रदोष असतो. एकवीस तारखेला अमावस्या प्रहर जर आपण मोजले मध्यरात्रीपासून दुपारी तीन पंचावन्न, तर तीन प्रहरापेक्षा अमावस्या जास्त. आणि मग शास्त्र काय की तीन प्रहरापेक्षा जास्त भाग ज्या दिवशी येतो त्या दिवशी ते सण साजरे करायचे. वीस तारखेला थोडी अमावस्या येते, एकवीस तारखेला जास्त अमावस्या येते. म्हणजे आपल्याला अमावस्याचा दिवस एकवीस तारीख हा पूर्ण मिळतो. सूर्योदयाला जी तिथी असते ती तिथी दिवसभर मांडली जाते. म्हणजे धर्मसिंधू ग्रंथामध्ये काय लिहिलेलं आहे की तीन प्रहरापेक्षा जास्त असेल आणि आदल्या दिवशी प्रदोष असेल आणि अमावस्या ही जर प्रतिपदायुक्त असेल, दुपारी तीन पंचावन्न नंतर प्रतिपदा लागते, तर प्रतिपदायुक्त अमावस्येला लक्ष्मीपूजन करा. प्रतिपदायुक्त अमावस्या कधी येते? एकवीस तारखेला येते. त्याच्यामुळं लक्ष्मीपूजन आपल्याला एकवीस तारखेला करायचं. मग आता मनामध्ये शंका की मग संध्याकाळी कुठं अमावस्या आहे? सूर्योदयाला जी तिथी असते तिथं दिवसभर मानावं असं शास्त्र आहे, नाही का? लक्ष्मीपूजन आपल्याला संध्याकाळी करायचं आहे, तर त्याचंसुद्धा शास्त्र काय की सूर्यास्तानंतर दोन तास चोवीस मिनिट लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त येतो. मग आता त्या दिवशी सूर्यास्त कधी आहे, नाही का? तसं आहे, आपण जर धरलं सूर्यास्तानंतर दोन तास चोवीस मिनिटं, तर संध्याकाळी सहा अकरा ते रात्री आठ पस्तीस पर्यंत लक्ष्मीपूजन आपल्याला एकवीस तारखेला करता येईल. पुन्हा लक्षात घ्या, एकवीस तारखेला शुभ मुहूर्त जो आहे लक्ष्मीपूजनाचा तो संध्याकाळी सहा अकरा, सहा वाजून अकरा मिनटं ते रात्री आठ वाजून पस्तीस मिनिटापर्यंत लक्ष्मीपूजन आपल्याला करणं शुभ राहील. त्याच्यानंतर करू नये असं नाही आहे, तर त्याच्यानंतरही तुम्ही करू शकता, तुमच्या सोयीने करा. पण तुम्हाला जे शुभ मुहूर्त द्या, काय होतं की लोक मग ते गोल्डन मुहूर्त कोणता आणि ते चौघडिया मुहूर्त कोणता, अमुक मुहूर्त, हे लोक त्याचे फाटे फोडत राहतात. आपल्याला शास्त्र काय धर्मग्रंथामध्ये सूर्यास्तानंतर दोन तास चोवीस मिनिट लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त असतो. मग सूर्यास्त जर आपण पाहिलं त्या दिवशीच्या तारखेचा, तर त्याच्यानंतर जर धरलं आपण दोन तास चाळीस मिनटं तर सायंकाळी आपल्याला सहा अकरा ते आठ पस्तीस असं आपल्याला येत. म्हणजे सहा अकराला सूर्यास्त आहे, तेव्हापासून ते आठ पस्तीसपर्यंत आपल्याला लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त आहे. तर वीस तारखेला लक्ष्मीपूजन करायचं नाही, एकवीस तारखेलाच करायचं, हे आता तुमच्या डोक्यामध्ये फिक्स करायचं. आता मला एक थोडंसं दुसरं सांगायचं, लक्ष्मीपूजन करायचं म्हणजे लक्ष्मीचा फोटो ठेवला, हार बीर घातला, पुढं काय बत्ताशे वगैरे ठेवले, लोक असं पूजा करतात, हार फुलं घालतात. असं करू नका. बाजारातून एक छोटं पुस्तक आणा लक्ष्मीपूजनाचं, ज्यांना शक्य आहे त्यांनी त्या पद्धत पुस्तकानुसार लक्ष्मीपूजन करा. कारण लक्ष्मी ही नुसतं पैसा असं या अर्थाने नाही, लक्ष्मी ही म्हणजे श्री म्हणतो आपण, श्री म्हणजे ऐश्वर, म्हणजे तुमच्याकडे सोनं नाणं पैसा मान मराबत गाड्या घोडे बंगले हे सगळं ऐश्वर्यामध्ये मोडलं जातं. तुम्हाला फक्त रोख पैसेच मिळावे का? नाही, तुम्हाला बंगला पण पाहिजे, गाडी पण पाहिजे, मान मराबत पाहिजे, नाव लौकिक पाहिजे, घरामध्ये सुखशांती पाहिजे, याला ऐश्वर असं म्हणतात.
तर ते ऐश्वर मिळायचं असेल तर आपल्याला काही बंधनं पाळून घेतली पाहिजे की लक्ष्मीपूजनाच्या दिवशी नॉनव्हेज खायचं नाही, मांसाहार करायचा नाही. खूप जण मांसाहार करतात, लक्ष्मीला ते आवडत नाही. दुसरा विषय, घरामध्ये त्या दिवशी कटकट भांडणं होता कामा नये. थोडं सगळ्यांनी घरात आपल्या मनावर ताबा ठेवायचा की चूक झाली समोरच्याची तरी ती शांत बसायचं. संध्याकाळच्या वेळेस सगळी पूजेची तयारी करून ठेवायची. सहाला मुहूर्त चालू झाला रे, मग हे कुठं आहे, ते कुठं आहे, अमुक कुठं आहे, असं अगोदर सगळं सामान पूजेच्या तिथं नेऊन ठेवावं. शांत चित्ताने डोक्यावर टोपी घालावी. पुस्तक असेल तर पुस्तकानुसार पूजा करा. तुम्हाला पुस्तकानुसार पूजा येत नसेल, टेपला रेकॉर्डवर आता यूट्यूबवर लक्ष्मीपूजनाचे सगळे ऑडिओ येतात, व्हिडिओ येतात, तर ते लावायचं, त्याच्यानुसार पूजा करा. शास्त्रसंगीत करण्याचा प्रयत्न करा. तेही नाही समजा तुम्हाला इच्छा तर मनोभावे लक्ष्मीचं स्तोत्र तर म्हणा. लक्ष्मीनारायणाचा फोटो असेल तर तो ठेवा, लक्ष्मी नारायणाची मूर्ती असेल ते ठेवा. एक लक्ष घ्या, लक्ष्मीला आपण जेव्हा बोलवतो तेव्हा आधी तिच्याबरोबर पतीला आमंत्रण दिलं पाहिजे. आता मला एक सांगा की माझ्या ओळखीतल्या एक मॅडम आहे ऑफिसमधल्या, मला लग्नपत्रिका द्यायची. मी जर त्यांच्या नावाने, मॅडमच्या नावाने दिली तर त्याचा तिचा नवरा येणार नाही, तर त्याला इगो दुखावतो. पण ती जर मी तिच्या मिस्टरांच्या नावाने दिली तर त्याच्यावर येत. आपल्या घरात सुद्धा एकाच्या नावाने, आपल्या वडिलांच्या नावाने पत्रिका आली तर आपण सगळ्यांना आमंत्रण आहे असं समजतो. फक्त आईच्याच नावाची पत्रिका आली तर आपण जातो, वडील जातील का नाही जात. माझ्या एकट्या नावाने आली तर आई वडील येतील का नाही येणार. लक्षात घ्या. त्याच्यामुळे लक्ष्मी नारायणाची पूजा करायची. फक्त लक्ष्मीचा फोटो ठेवला आणि पूजा केला असं नाही. तिच्याबरोबर तिच्या पतीचं आमंत्रण आपण पूजा जर केली तर लक्ष्मी लवकर प्रसन्न होते. कोणत्या बाईला तिच्या नवऱ्याचा मान ठेवला तर आनंद होतो. तसंच लक्ष्मीला सुद्धा आधी विष्णूची पूजा मग लक्ष्मीची पूजा अशा पद्धतीनेच आपण पूजन करायचं. हार घाला, नैवेद्य दाखवा, तुम्हाला जे काही फराळाचं वगैरे असेल ते करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्या आजूबाजूच्या लोकांना हळदी कुंकवाला बोलवा. की त्यानिमित्त लक्ष्मीपूजन म्हणजे काय की संबंध मोठे करणे, प्रभावित करणे, लोकांना वाटा प्रसाद द्या. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर दानधर्म करावा, अन्नदान करावं. आपल्या घराचे फराळ तयार होतं, मग आता तुम्हाला कुठं रस्त्यात भिकारी येत नाही. आपल्या जर सोसायटीत राहत असेल तर वॉचमन खाली असतात, झाडू काम करणाऱ्या बायका असतात नाही का, किंवा प्लंबर असतात, इतर लोक असतात, त्यांना तुम्ही फराळाचं दान द्या.
तुम्हाला शक्य झालं तर त्यांना काही पैसे दा बक्षीस म्हणून द्या. लक्ष्मीपूजन म्हणजे काय, समोरचा माणूस प्रसन्न झाला पाहिजे. त्यांचा आत्मा थंड झाला की लक्ष्मी आपोआप प्रसन्न होते. त्याच्यामुळे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी नुसतं पूजा केली, फटाकडे उडवले झालं असं नाही, तर त्या दिवशी तुमच्याकडून काही दानधर्म पण झाला पाहिजे. बाकीच्यांना आजूबाजूच्या चार घरांना आमंत्रित करा, बोलवा, फराळाचं द्या, हळदी कुंकू द्या, तुम्ही त्यांच्या घरी जा. एकमेकाकडे जाणं येणं हे लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने होणं गरजेचं आहे. लक्ष्मीपूजन करताना खूप आनंदाने करा, जोडीने करा, एकट्याने केलं असं करू नका. जोडीने नवरा बायको बसा, मुलांना समोर बसवा, लक्ष्मीपूजन करा. तुम्हाला मंत्र येत नसतील, येत असतील तर अवश्य म्हणा. सार्वजनिक लक्ष्मीस्तोत्र सगळे म्हणून म्हणू शकता. असेल तर अगोदर एक प्रिंट काढून घ्या, प्रत्येकाचे एक, एक सगळे म्हणून लक्ष्मीस्तोत्र म्हणायचं. आरती करा देवीची, दुर्गे दुर्घट भारी, नाही का. आणि नंतर मग प्रसाद वाटप करा, मग मुलांना फटाकडे द्यावा, उडवा. लक्ष्मीपूजनाचा आनंद सगळ्यांनी घ्या. एकवीस तारखेला एकवीस ऑक्टोबर रोजी लक्ष्मीपूजन करायचं हे लक्षात ठेवा. तर आता मी इथं थांबतो. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमची मतं कॉमेंट्समध्ये अवश्य मांडा. रामकृष्ण.